सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आज आपली सगळ्यांची महाशिवरात्रीला भेट होते. आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्र म्हटल्यानंतर आपला उपास वगैरे सगळं असणारच. किंबहुना वर्षभरात जे लोक उपास करत नाही ते प्रत्येकजण महाशिवरात्रीचा आवर्जून उपास करतात. आणि महाशिवरात्रीचं महात्म्यसुद्धा असंच आहे की त्या दिवशी शिवाची काही स्तुती ऐकावी आणि शिवाचं काही सत्संग करावा. तर आज निश्चितपणे आपण शिवांबद्दल जाणून घेणार आहोत. आणि महाशिवरात्रीचा उत्सव होत असताना त्याच्यामध्ये एका ज्योतिर्लिंगाचं महात्म्य ऐकणं हाही एक मोठा सहयोग याच्यामध्ये येतो. तर आपण एका ज्योतिर्लिंगावरती पण यात्रा करून येऊया. ते ज्योतिर्लिंग कसं निर्माण झालं आणि तिथे जाऊन काय फायदा होतो किंवा आम्हाला काय प्राप्ती होते ते पण आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम शिवांबद्दल सांगायचं झालं तर सगळं शिव आहे. शंकराचार्य म्हणतात की शिवा ओहम, म्हणजे सगळीकडे बघितलं तर फक्त शिव शिव आणि शिवच आहे. शिवांच्या व्यतिरिक्त मला कुठेही काहीही दिसत नाही. आणि खरंच तसं आहे. प्रत्येक गोष्टीची उत्पत्ती ही शिवांपासूनच आहे आणि प्रत्येक गोष्टीचा शेवटसुद्धा शिवच आहे. म्हणजे सुरुवातीपासून शिव आहेत आणि शेवट पण शिवांमध्येच आहे. मग अशा शिवांच्या बाबतीमध्ये, त्यांच्या संसाराच्या बाबतीमध्ये थोडंसं जाणून घेऊया. आज शंकर आणि पार्वती यांचा कैलासावरती पूर्णपणे संसार होता आणि कैलासावरती संसार करत असताना पार्वती अतिशय आनंदाने तो संसार करत होती. आणि शंकरांचं वर्णन करताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते स्मशानवासी आहेत. त्यांच्यानंतर ते कैलासावर राहतात. त्यांच्या डोक्यावरती आकाश हेच छत आहे, दुसरं कुठलं छत त्यांच्या घराला नाही. आणि असं सगळं दिव्य स्वरूपामधला संसार असताना पार्वती त्याच्यामध्ये अतिशय आनंदी होती. आणि पार्वती एवढी आनंदाने संसार करते हे सगळं बघून नारद मुनी त्या ठिकाणी हजर झाले. आता नारद मुनी आल्यानंतर पार्वतीला ते पुत्र समान असल्यामुळे त्यांनी नारदांचं स्वागत केलं. त्यांचं आगत स्वागत करून त्यांना बसवलं, त्यांना गोडधोड खायला घातलं आणि मग त्यांना ती आपल्या संसाराबद्दल सांगत होती की अरे बघ, भगवान शंकरांचं असं आहे, भगवान शंकरांचं तसं आहे, खरंच मी एवढी आनंदी आहे आणि माझ्या एवढं नशीबवान दुसरं कोण नाही आहे. हे सगळं ऐकून नारदांच्या मात्र पोटात दुखायला लागलं आणि नारदांना लीला करावीशी वाटली की आपण काहीतरी लीला करावी.
आणि मग ती लीला करत असताना ते पार्वतीला म्हणाले की तू सगळं आज सांगतेस ते ऐकून मला खूप आनंद होतोय की खरोखरी तू शिवमय पूर्णपणे झालेली आहेस, तुझ्यामध्ये मला शिव प्रत्येक क्षणाला दिसतात, पण या शिवांचं तुझ्यावर खरोखरी प्रेम आहे का हे सगळं बेगडी प्रेम आहे, याचा तू कधी अभ्यास केलायस का? पार्वती म्हणली, काय विचारता नारद तुम्ही, अहो शिवांचं माझ्यावर बेगडी प्रेम असूच शकत नाही, मला प्राप्त करण्याकरता सुद्धा त्यांनी तप केलंय असं त्यांनी सांगितलं. ते म्हणले, खोटं बोलतायत ते, असं काही नाही आहे, खरं आहे ते मी तुला सांगतो. पार्वती म्हणली, नाही नाही, तुम्ही सांगू नका, मी तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. म्हणले, ठीक आहे, तू माझ्यावर विश्वास ठेवू नकोस, पण ह्याचं तुझ्यावर किती प्रेम आहे ना हे फक्त तुला विचारायचं असेल, हे सगळं तुला बघायचं असेल तर त्याच्या गळ्यामध्ये काय आहे? गळ्यामध्ये काय आहे म्हणजे सर्प गळ्यामध्ये आहेत, अजून काय, सर्पाच्या व्यतिरिक्त अजून काय गळ्यामध्ये आहे? त्यावेळेला पार्वतीने विचार केला आणि म्हणले की हो, ते चंडमुंडांची माळा म्हणजे सगळ्या कवट्यांची माळा गळ्यामध्ये घातलेली असते आणि ती त्यांना फार प्रिय आहे बरं, ते ती काढत नाही. ते म्हणले, ह्याच कवट्या कुणाच्या आहेत एवढं तू विचार फक्त की ह्या सगळ्या कवट्या कुणाच्या आहेत, आणि ह्या एकदा तुला समजलं कुणाच्या आहेत की तुला कळेल तुझ्याबद्दल किती प्रेम आहे ते. एवढं बोलून नारद त्या ठिकाणी अंतर्धान पावले. आता स्त्रीच्या मनामध्ये एकदा शंका आली की ती पार्वती जरी असली तरी सुरुवातीमध्ये ती स्त्री आहे. आणि मग आईसाहेबांच्या मनामध्ये शंका आली की खरंच नारद सांगून गेलाय, नक्की या कवट्या कुणाच्या गळ्यामध्ये असतील आणि खरंच त्या खूप प्रिय आहेत. अहो लग्नाला ज्यावेळेला आलेले होते त्यावेळेला लग्नामध्ये सगळी फजेती, आणि ती सगळी फजेती असताना विष्णूंना आमंत्रण केलं, विष्णू आले, त्यांनी पूर्ण आवरून दिलं आणि शिवचंद्र मौळी एवढा सुंदर उभा राहिला त्या ठिकाणी लग्नाला, पण त्यावेळेला सुद्धा गळ्यामधल्या त्या माळा काढल्या नाही. मी त्यावेळेला विष्णूंना म्हणालेले की अहो त्या माळा काढा त्यांच्या गळ्यातल्या, त्यावेळेला म्हणले की नाही, त्या माळा त्यांनी काढून दिल्या नाही, त्या माळा त्यांना स्वतः समान प्रिय आहेत, त्या गळ्यामध्ये ठेवल्या. मग या माळा नक्की कुणाच्या आहेत? आपण दोन वेळा त्यांना विचारलं सुद्धा, त्यावेळेला ते म्हणले की ते गृह्य ज्ञान आहे, मी कधीतरी तुला सांगेन, असं म्हणून प्रत्येक वेळेला त्यांनी ते टाळलंय. आणि आज नारदांनी नेमकं तेच आपल्याला विचारायला सांगितलंय. पार्वती माता पूर्णपणे विचार करत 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 आईसाहेबांच्या मनामध्ये एक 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 शंका मग उद्भवायला लागल्या आणि मग शंकेला शंका उद्भवून आता कुठेतरी पारा चढला. आणि तेवढ्यात भगवान शिवशंकर नेहमीप्रमाणे घरामध्ये आले आणि घरामध्ये आल्याच्या नंतर ज्यावेळेला त्यांचा प्रवेश झाला त्यावेळेला एवढी शांतता बघूनच त्यांच्या लक्षात आलं की आज काहीतरी बिनसलेलं आहे. भांडण्यांचा थोडा वरती खालती आवाज सुरू झाला. तो आवाज झाल्यावर भगवान शिवशंकर शांतपणे येऊन बसले. आपण आल्याची पण कोणी दखल घेतली नाही म्हणून त्यांनी हळूच विचारलं, अगं पार्वती मी आलो आहे. त्यावेळेला ती म्हणली, हो मला माहिती आहे तुम्ही आलायत, आलायत तर बसा, काय वेगळे उपद्व्याप करून आले असाल किंवा काय पराक्रम करून आला असाल, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करून येता का? त्याच्या वेळेलाच त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी अगदी हलक्या आवाजात विचारलं की इथे कोण आलेलं होतं माझ्या आधी? हो म्हणले, नारद मुनी आलेले होते. मग भगवान शिवशंकर सावध झाले की चला आता नारद मुनी येऊन गेलेत म्हणजे काहीतरी कठीण प्रसंग किंवा युद्धाचा प्रसंग आपल्यासमोर आहे.
पार्वती माता बाहेर आली आणि बाहेर येऊन त्यांच्यासमोर उभी ठाकली. ते म्हणले, अगं बाई, जेवण बिवण काही करायचं आहे का? ती म्हणली, सगळं मिळेल, पण अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या गळ्यामध्ये या चंडमुंड आहे जे तुम्ही अजिबात त्याग करत नाही, या सगळ्या कवट्याची माळा कुणाची आहे? या सगळ्या कवट्या कुणाच्या आहेत? आणि भगवान शिवशंकर त्या ठिकाणी म्हणले की पार्वती जाऊ दे ना, ते गृह्य ज्ञान आहे, ते मी कधीतरी तुला देईन. ती म्हणली, नाही, मग कधीतरीच तुम्हाला जेवण मिळेल, ज्यावेळेला तुम्ही हे मला सांगाल त्यावेळेला. तोवर मी सुद्धा अन्न घेणार नाही आणि तुम्हाला सुद्धा अन्न वाढणार नाही. मग ज्यावेळेला मी अन्न घेणार नाही हा विषय आला त्यावेळेला भगवान शिवशंकर म्हणले, असं करू नकोस, तू उपाशी राहू नकोस, भले मला नाही वाढलंस तरी चालेल. अगं या सगळ्या गळ्यामध्ये कवट्यांच्या माळा आहेत, या सगळ्या कवट्या तुझ्याच आहेत. प्रत्येक जन्मामध्ये ज्या ज्या वेळेला तू तुझं अस्तित्व सोडलं, ज्या ज्या वेळेला तुझं अस्तित्व संपलं, त्यावेळेला प्रत्येक वेळेला मी तुझा स्वीकार केला आहे आणि या सगळ्या कवट्या ज्या आहेत त्या तुझ्या आहेत. म्हणजे एवढ्या वेळा तुम्ही मला मारलंय, आता जन्माला घालणारेही शिव आहेत आणि शेवट करणारे पण शिव आहेत, त्यामुळे निश्चितपणे त्याचंही उत्तर होय होतं. आणि भगवान शिवशंकरांनी कुठलाही विचार न करता होय असं उत्तर दिलं. त्यावेळेला पार्वती मग हिरमुसली आणि म्हणली की अहो, तुमच्याबरोबर संसार करण्यापेक्षा तपश्चर्येला जाणं चांगलं, तुमच्याबरोबर संसार करण्यापेक्षा संन्यास घेणं चांगलं. आणि मला असं वाटतं की आता तपश्चर्याला निघून जावं, नाही तर इथे काहीतरी अवाच्य शब्द माझ्या तोंडून बाहेर पडेल किंवा एखादी कृती अशी होईल. ते म्हणले, अगं पार्वती थांब, थोडंसं समजून तरी घे, या गोष्टीचा ज्ञानाने विचार कर. परंतु पार्वती माता काही ऐकल्या नाही आणि त्या ठिकाणी कैलासावरनं दुसऱ्या ठिकाणी निघून गेल्या आणि तपश्चर्येला बसल्या. आणि ज्यावेळेला तपश्चर्येला बसल्या त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की त्याच्या अगोदर प्रत्येक वेळेला पार्वतीचा अवतार हा सतीपासून प्रत्येक वेळेला झाला आहे आणि प्रत्येक वेळेला आदिमाया आदिशक्ती तिच्यापासून निर्माण झाली आहे. प्रत्येक शक्तीचं कार्य आटपल्यानंतर त्या कार्याने, त्या देहाने ज्यावेळेला विसावा घेतला त्यावेळेला त्या देहाचं सुद्धा भगवान शिवशंकरांवरती असलेलं प्रेम आणि भगवान शिवशंकरांचं त्या आदिमाया आदिशक्तीबरोबर असलेलं आत्मानुसंधान, असलेलं पूर्णपणे प्रेम, ऋणानुबंध या सगळ्या नात्यांनी त्यांनी तो जपून ठेवला आहे. त्यावेळेला पार्वतीला गृह्य साधना करत असताना, म्हणजे पार्वती मातेला उपासना करत असताना त्याच्यामध्ये एक एक विद्येची जाणीव झाली आणि दशमहाविद्यांचा पूर्णपणे अभ्यास हा त्या ठिकाणी पार्वती मातेला झाला. आणि मग पार्वती माता ही संपूर्ण राग सोडून भगवान शिवशंकरांकडे आली. तिने त्यांची माफी मागितली आणि म्हणले की भगवान शिवशंकर, अहो तुम्ही किती भोळे आहात आणि माझ्यावरती किती प्रेम करता, मग तुला काय समजलं पार्वती? म्हणून शिव आणि पार्वती जो संवाद झाला त्या संवादामध्ये दशमहाविद्या आम्हाला मिळाल्या आणि त्या दशमहाविद्या म्हणजे पार्वतीची अगोदरची 10 रूपं आम्हाला कळली आणि मग त्या दशमहाविद्यांचं पूर्ण गृह्यज्ञान हे सगळ्यांना झालं. प्रसंग एवढाच होता, घडला तो फक्त नारद मुनींमुळे, परंतु शिवाची ती लीला आम्हाला सगळ्यांना कळली. शिवरात्रीला दशमहाविद्येचं हे उत्पत्ती ऐकून आपल्याला सगळ्यांना पुण्याचा लाभ होईल. त्याचबरोबर शिवलिंगाचा महिमा ऐकताना आपण जाऊया थेट रामेश्वरमला.
रामेश्वरमला आता राम आणि लक्ष्मण दोघंजण आहेत, संपूर्ण वानर सेना त्यांच्याबरोबर आहे आणि लंकेवरती आक्रमण करायचं आहे आणि मध्ये समुद्र आहे. हा समुद्र पार करून जाण्याकरता त्या समुद्रावरती काहीतरी रचना व्हायला पाहिजे. आपण त्याच्यावरती दगडी टाकली तर ती दगडी तरंगायला पाहिजेत आणि तो दगडी पूल आपल्याला त्या ठिकाणी समुद्राने पार करून द्यायला पाहिजे, लंकेमध्ये जाता यायला पाहिजे. याच्याकरता ब्रह्मकर्म करायला पाहिजे. मग ब्रह्मकर्म करायला पाहिजे तर मग हे ब्रह्मकर्म करणार कोण? म्हणून मग त्या ठिकाणी रावणाला पाचारण केलं गेलं की तू दशग्रंथी ब्राह्मण आहेस तर आम्हाला एवढं ब्रह्मकर्म करून दे. आणि मग रावण त्या ठिकाणी आला आणि रावणाने पूर्णपणे त्याच्यामध्ये ब्रह्मकर्माची पूजा सांगितली. आणि ब्रह्मकर्म म्हणजे भगवान रामांनी त्या ठिकाणी काय केलं तर भगवान शिवशंकरांची साधना केली, भगवान शिवशंकरांची पूर्णपणे आराधना केली, त्या ठिकाणी रुद्र केला आणि त्या ठिकाणी मृण्मयी शिवलिंगाची स्थापना केली. मृण्मयी शिवलिंग म्हणजे पार्थिव शिवलिंग जे मातीचं बनवलेलं होतं आणि मातीच्या शिवलिंगाची त्या ठिकाणी स्थापना झाली. स्थापना करून त्या आत्मलिंगावरती पूर्णपणे हात ठेवून ते पूर्णपणे ज्योतिर्मय करण्यात आलं, म्हणजे की त्याच्यामध्ये पूर्णपणे प्राण घालण्यात आले, त्याची प्राण प्रतिष्ठा करण्यात आली आणि प्राण प्रतिष्ठा करून झाल्याच्या नंतर त्याचं पूर्णपणे पूजन करण्यात आलं, त्याच्यावरती रुद्रम करण्यात आलं. आणि रुद्रम करून झाल्यानंतर ज्यावेळेला आरती प्रसाद झाला त्यावेळेला भगवान शिवशंकरांची प्रार्थना केली आणि शिव स्वतः त्या ठिकाणी प्रगटले. त्या ठिकाणी ते शिवाचं आत्मलिंग झालं आणि देवांना पूर्णपणे आशीर्वाद मिळाला, प्रभू रामचंद्रांना आशीर्वाद मिळाला की तुमचं ब्रह्मकर्म श्रेष्ठ झालेलं आहे, मी या ठिकाणी प्रगट झालेलो आहे आणि तुम्ही या ठिकाणी माझी आराधना केली, तुम्ही साधना केली, म्हणून तुमच्याच नावाने हे ज्योतिर्लिंग निर्माण होईल. याचं नाव असेल रामेश्वर आणि रामेश्वर नावाने ज्योतिर्लिंगाची त्या ठिकाणी स्थापना झाली. ती प्रभू रामचंद्रांनी केलेली होती. आपणही रामेश्वरला जाऊया, त्या ठिकाणी समुद्रावरती आपल्या हाताने देखील पार्थिव शिवलिंग बनवूया आणि पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूर्णपणे पूजा करूया. जसं प्रभू रामचंद्रांनी पूजन केलं तसं पूजन करून आरती प्रसाद करूया आणि नंतर ते त्या ठिकाणी विसर्जन करूया. असा त्या ठिकाणचा पूर्णपणे विधी येतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज हा शिवाचा सत्संग तुम्ही नुसता ऐकू नका, तर तुम्ही ऐकून याचा लाभ घेतल्यानंतर पुण्यप्राप्ती करता नक्की हा प्रत्येक ठिकाणी शेअर करा. आपल्या सगळ्या नातेवाईकांना आणि मित्रांनाही पाठवा. सगळ्यांना शिवरात्रीचं हे आख्यान, शिवरात्रीचा सत्संग मिळू द्या आणि सगळ्यांना पुण्याची प्राप्ती होऊ द्या. ओम साईराम.